Eknath Khadse यांचे जावई आणि rohini khadse यांचे पती Pranjal Khewalkar यांना अटक करण्यात आल्याची बातमी समोर आली. राजकीय वर्तुळात या बातमीमुळे खळबळ उडाली. उच्चभ्रूंची वस्ती असलेल्या पुण्यातील खराडीत ही पार्टी सुरू होती. पुणे पोलिसांनी छापा टाकून Eknath Khadse यांचे जावई Pranjal Khewalkar यांच्यासह सात जणांना पार्टी करताना सत्तावीस जुलै रोजी पहाटे अटक केली असून या पार्टीत अंमली पदार्थ सापडल्याचा पुणे पोलिसांचा आरोप होता. त्यानुसार ते या प्रकरणाचा तपास करतायत. दरम्यान, पतीला अटक झाल्यानंतर rohini khadse या काय बोलणार याकडे सर्वांच्या नजरा होत्या. आणि अखेर Pranjal Khewalkar यांना अटक झाल्याच्या चोवीस तासानंतर rohini khadse यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत आपलं मत व्यक्त केलंय. कायद्यावर आणि पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे. प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर असतं. योग्य वेळी सत्य बाहेर येईल. जय महाराष्ट्र, अशा आशयाची पोस्ट rohini khadse यांनी केली आहे. तर एकनाथ खडसे यांनी सुद्धा माझे जावई यामध्ये दोषी असतील तर त्यांना शासन व्हावं, पण पोलीस यंत्रणेनं योग्य तो तपास करावा अशी प्रतिक्रिया दिली आहे. तर सध्या या प्रकरणात काही कारवाया सुरू असून या कारवायांच्या अंती जे तपासात निष्पन्न होईल त्या पद्धतीने पुढील कारवाई होईल असं सांगण्यात येत आहे. तर हनी ट्रॅपच्या आरोपावर एकनाथ खडसे आणि Girish महाजनांमध्ये वादंग सुरू असताना एकनाथ खडसे यांच्या जावयांवर झालेल्या या कारवाईमागे राजकारण तर नाही ना, अशी शंका सुद्धा उपस्थित केली जाते. तर यावर तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या ऑनलाईन नेताच्या सर्व पेजला फॉलो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.